नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा. आज आपण नागपूर जिल्ह्यातील एक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेची जाहिरात पाहणार आहोत. लक्ष्मी देवी बहुउद्देशीय संस्था नागपूरद्वारा संचलित अनुदानित आदिवासी उच्च माध्यमिक आश्रमशाळा, तास, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर ही संस्था आहे. त्या संस्थेअंतर्गत उच्च माध्यमिक पदाचे एकूण आठ पदं रिक्त आहेत. ते कशा प्रकारे, त्यांचा प्रवर्ग, विषय, शैक्षणिक पात्रता आपण पुढे पाहू. खालील रिक्त पदे शंभर टक्के अनुदानित तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. शासन मा मान्यता आदेश क्रमांक, मान्यतेचा क्रमांक आहे हा अकरा दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसनुसार परिपत्रकानुसार ही पदे भरावायची आहेत. पदाचे नाव हे आठीला आठ पदं हे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक म्हणून भरायचे आहेत. पद क्रमांक एक, विषय हा गणित आहे. शैक्षणिक पात्रता ही M S C B Ed द्वितीय श्रेणी म्हणजेच बी प्लस असणे आवश्यक आहे. पदाची संख्या ही एक आहे. रिक्त पदाचा अनुशेष म्हणजे प्रवर्ग अनुसूचित जाती हा आहे. पद क्रमांक दोन, विषय भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स, त्याची शैक्षणिक पात्रता M S C B Ed द्वितीय श्रेणीमध्ये असणे गरजेचे आहे. पद क संख्या ही एक आहे. प्रवर्ग हा अनुसूचित जमाती असेल. पदाचे नाव, पद क्रमांक तीन, रसायनशास्त्र, M S C B Ed त्यासोबत द्वितीय श्रेणीमध्ये एम एस सी असणं गरजेचं आहे. पदसंख्या ही एक आहे. प्रवर्ग हा भज ब आहे. पद क्रमांक चार, जीवनशास्त्र म्हणजेच बायोलॉजी, शैक्षणिक पात्रता M S C B Ed द्वितीय श्रेणीमध्ये असणे गरजेचे आहे. पदसंख्या एक आहे. शैक्ष प्रवर्ग हा आधुग आहे. पद क्रमांक पाच, मराठी, एम ए बी एड द्वितीय श्रेणी म्हणजेच एम ए मराठी हे बी प्लस असणे गरजेचे आहे. एकूण एक पद आहे. प्रवर्ग हा सहाशे माप्र हा आहे. पद क्रमांक सहा, इंग्रजी, एम ए बी एड द्वितीय श्रेणीमध्ये असणे गरजेचे आहे. एकूण पद हे एक आहे.
प्रवर्ग हा इमाव इतर मागासवर्गीय हा आहे. पद क्रमांक सात सामाजिक शास्त्र एम ए बी एड द्वितीय श्रेणीमध्ये असणे गरजेचे आहे. त्यासोबत एकूण एक पद आहे. याचं पण प्रवर्ग हा इमावच आहे. शेवटचं पद अर्थशास्त्र किंवा राज्यशास्त्र एम ए बी एड द्वितीय श्रेणीमध्ये असणे गरजेचे. त्यासोबत एक पद आहे आणि अराखीव म्हणजेच ओपनसाठी हाचा प्रवर्ग असेल. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार राहील. मुलाखत दिनांक हा सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोज गुरुवार. मुलाखतीचा दिनांक हा सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोज गुरुवारी असेल. मुलाखत ठिकाण अनुदानित आदिवासी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, तास, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर येथे मुलाखती स्वखर्चाने व मूळ दस्तावेज व त्यांच्या छायांकित प्रती तसेच संस्थेच्या नावे अर्जासह वेळ सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत हजर राहावे. मुख्याध्यापक शाळा समिती श्री विजय श देवतळे यांचा नंबर मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच दहा झिरो पाच झिरो तीन असा आहे. श्री देवीदास तिखट, सचिव, लक्ष्मीदेवी बहुउद्देशीय संस्था नागपूर यांचा पण मोबाईल नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस अठ्ठ्याहत्तर अठरा. जर कुणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मुलाखतीला जाण्याच्या अगोदर या मोबाईल क्रमांकावर फोन करून तुम्ही तुमच्या प्रश्नांचं निवारण करू शकता. तरी खूप मोठी जाहिरात आहे मित्रांनो ही. प्रत्येक गरजू होतकरू विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच ही जाहिरात म्हणजे हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना या जाहिरातीचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.